तुम्ही श्रीदेवी बरोबर पण भूमिका साकारली.
हो.
अंबा अंबा भूमिका होती.
अंबा, हो.
<laughs> काय सांगाल त्याबद्दल? खूप गमतीशीर होती ती भूमिका.
गमतीशीर होती ती पण. पंकज पराशर, त्याच्याबरोबर मी आधीची ती जलवा केली होती फिल्म.
हां.
तो म्हणाला, आता रोहिणी आणखीन एक फिल्म करायची आहे, तर त्याच्यामध्ये सीता और गीतावर बेस्ड आहे असं पहिल्यांदाच त्यांनी सांगून टाकलं होतं की तशीच आहे ती आणि त्याच्यामध्ये मनोरमाचा रोल तू करायचा आहेस, पण तसा नाही आहे तो रोल की ती मेकअपची खूप ही आहे, मेकअपचं खूप सामान असतं तिच्याकडे आणखीन वगैरे वगैरे, आणि त्यामुळे असा कम्प्लीट चेंज कर लुक तुझा.
हां, हां, हां. हं, हं.
म्हटलं आता चेंज करायचं म्हणजे काय करायचं? मग त्याच्यावर पण काम करायला लागलं होतं की आता काय करायचं. माझ्या चेहऱ्यावर माझा असा म्हणजे चिजल्ड असता तर काही खपून जातं ना, तसा नाही आहे माझा चेहरा, इतका गोल आहे, आणखीन त्याला काही त्याला साजेसं असं काहीतरी मला करायला पाहिजे.
हं. हं.
मग खूप विचार करून, ट्रायल करून मग मी ते सुद्धा तयार व्हायचं आहे ते एका तासात तयार व्हायला पाहिजे, कारण मला असे 4 तास ह्याला लागलेले होते, प्रोस्थेटिक्सला 4 तास होते.
हं.
म्हटलं त्याला तेवढे लावून चालणार नाही, कारण कमर्शियल फिल्म होती. मग म्हटलं एका तासामध्ये काय होईल, तर मी माझे सगळे केस वरती नारद मुनीसारखे बांधायची आणि एक पॅच करून घेतला होता असा एवढा एवढासा, आणि तो कुरळ्या केसांचा पॅच होता.
हां. हां.
म्हणजे मला कुरळे केस तुम्ही वरती बांधल्यानंतर कसे बाहेर येतात ना, तसा तो फील मला द्यायचा होता, कारण मला असे वरती घेतलेले बऱ्यापैकी दिसतात केस असं, त्यामुळे मी ते वरती घ्यायचे आणि मग तिथं तो असा पॅच समोर लावायची, फटाफट पटकन दिशी हेअरस्टाईल पटकन दिशी व्हायची, फक्त मला मेकअपलाच जरा जास्त वेळ लागायचा.
हां, हां. हं. हां. हां.
तर तसं हे केलं, एकदा ट्रायल घेतली. तो इथं बांद्र्यातच खारलाच राहायचा तो, त्याला फोन केला, म्हटलं ये आता घरी आणि बघ जरा मी केलेलं आहे. आला, आणखीन बघितलं आणि वो उसमें और गुलाबी हो सकता है. म्हटलं अरे हेच <laughs> ॲक्सेप्ट करायला लोकांना त्रास होणार आहे, तर आणखीन गुलाबी कसलं करतोयस तू? म्हटलं थोडं थोडं गुलाबी गुलाबी आहे ते पुष्कळ आहे. बरं म्हणे. आणि मग त्याच्याप्रमाणे मग ड्रेसेस सगळे, मग कुठेही सलवार कमीज नाही, साडी नाही, काही नाही, म्हटलं सगळे वेगवेगळे ड्रेसेस असले पाहिजे.
हां.
मग तसे हाऊस भागवून घेतली त्याच्या ड्रेसेसची. तो लक्षात राहणारा सीन होता तो. ती मेकअप करते माझा तो, आणि मला सांगितलं आणि कम्प्लिटली बिगाड के आ जाना मेकअप. आता म्हटलं बिगाड के म्हणजे काय करायचं, मला काही कळलं म्हणजे कळत नव्हतं मला काही. मी काही नाही, आमचा दात पाडण्याचा एक हा असतो, एक दात पडलेला आहे असं दाखवायला म्हणून तसा एक दात पाडला होता, मग इथूनच असं काहीतरी केलं होतं, असं काहीतरी करून गेले होते, पण समाधान झालं नाही त्याचं.
हां, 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 हां.
नाही रोहिणी, और कुछ चाहिए, और कुछ चाहिए. म्हटलं आता काय करू, माझ्या माझ्या डोक्यात येत नाही आहे. तेवढ्यात श्री होतीच तिथे, तिने मैं ट्राय करू? म्हटलं हो प्लीज. <laughs> म्हटलं मला काही सुचत नाही आहे, तू काय करायचं ते कर. मग तिने तो मेकअप केला होता माझा, जो म्हणजे ह्याच्यावर दिसतोय.
अच्छा.
मग त्याच्यावर मग तो उभं राहून, "ए, नाही, यहाँ से ऐसे करो, थोडासा यहाँ से ऐसे करो, ओके ओके कर रही हूँ" वगैरे असं करत मी तो मेकअप केला होता. म्हणजे तिने स्वतःनीच केला मेकअप. मग ती म्हणाली नाही, मग ये बाल है वो थोडासा अलग कर देते. मग तिने तिचा कुठला तरी गाडीमधून मेकअप मॅनला सांगितलं, वो अपना वो है ना, वो लेके आओ. तो फेकून द्यायचा होता तिला. मग तो तिने विग आणला, तो असा लावला आणि मग त्याला हे करून त्याचे असे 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 केले केस. आणि मग तो जरा हां अभी ठीक लग रहा है वगैरे असं. मग तो हे काढला.
अच्छा.
<laughs> खूप रिझर्वड असायची, कारण मी जास्त काम केलंच नव्हतं, पहिलीच फिल्म केली होती त्यामुळे. पण अनुपमनी खूप केलं होतं तिच्याबरोबर काम आधी, 2-3 फिल्म्स केल्या होत्या, त्यामुळे अनुपमची खूप गप्पा मारायची.
अच्छा.
गप्पा अशा नाही, बोलणं चालणं एवढंच होतं.
नाही, हां. हं, हं.
पण अनुपमच्या आणि तिच्या गप्पा खूप चालायच्या, पण तशी कामाशी काम एवढंच, अशीच होती ती खरं.
हां.